सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे आणि यामध्ये आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारानं जाणार पी डी पाटील राणे यांनी पहिल्या फेरीमध्ये चार हजार दोनशे पेक्षा अधिकची आघाडी घेतली आहे अजूनही मतमोजणी सुरू आहे हा कारखाना आदरणीय चव्हाण साहेबांच्या विचारतो आदरणीय पी डी पाटील साहेबांनी त्या कारखान्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आणि त्या योगदानातून हा कारखाना राहिला सर्वसामान्य सभासद शेतकरी सर्व हितचिंतक या सर्वांचा अतिशय मोलाचं सहकार्य आणि एकंदर सपोर्ट हा चांगला मिळाला त्यामुळे या यशाकडे आमची वाटचाली सुरू आहे सर्व सभासदांचे शेतकरी बांधवाचे अतिशय बुद्ध रुग्णांचे अतिशय मनापासून आभार मानतो बारंवार या निवडणुकीमध्ये मी यावर काहीही बोलणार नाही साहेबांच्या विचाराने जातो आणि तो विचारा जात असताना मला जे माझ्या बुद्धीला जे पडतं मला जे वाटत ते मी बोलतो